तिकडून हे वनस्पती कशाची म्हणा.
ते वनस्पती हाव ना, मायला खाली नाही उतरला जरासा का वनस्पती लागली का तुला लागे? कुठून उतरतो आता?
आपण याचा व्हिडिओ प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं. बरोबर.
आता कशाला इथून उतरतो का मग? दरडी तिथं डायरेक्ट.
हा
ते मंदिर आहे पहा हो.
जोगेश्वर इंदरगडी माताचं मंदिर म्हणा, सॉरी.
हा, इंद्रगडी माताचं मंदिर. खाली चालतो का मग?
नाही, खाली नाही, आता इकडेच जाऊन त्या त्या कॉर्नरवर जाऊन आपण ढोरं तिकडे.
कुठं? अरे पण मग उतरणं पडन ना कुठून ना कुठून.
तिकडून रस्ता ना तो तो रस्ता ना कॉर्नरचा.
का पाहू मग, चाल. बिबट्या जर दिसला तर या रस्त्यानं.
तो कांदार पाय धर.
नाही नाही, मी पाय धरन ना. या- नाही, कान नाही धरा, पाय धरा.
तू कांदार म्हणाय ना. आणि नाकाडावर बुक्के मारतो एकदा. जोश पडतं की ते नाकावर बुक्के मारणं.
कानून नाही, त्या नाकच पकडून घ्या त्याचं.
गुट भरून मरण ते.
हाव ना, तुला मारन ते बाबा. बांधून टाकायचं त्याला. मग वन विभागाला फोन लावा. गवताळ्याला जाऊ द्या मग त्याला सरळ गवताळ्याला.
कसं असं आहे ना.
हम्म. युट्यूबला टाकून हे व्हिडिओ.
क्वालिटी भारी उरली. क्वांटिटी पाहिजे.
क्वांटिटी सगळे आपल्याकडे आता. पाय बरं, इथून कुठून कोणता रस्ता आहे खाली उतराला सांग बरं. खोरस्त आहे इथं डायरेक्ट हे दणदणीत काय आहे या इकडून.
अरे असं असं चला आता येऊ जाऊ पाहिलं तिकडे.
येऊ येऊ पा.
हम्म, येऊ पहा मित्रांनो, येऊ येऊ.
ये धर. मित्रांनो, आपल्याला आता खाली उतरायचं आहे इथून. इथे रस्ता पुरा ब्लॉक होईल. दाखव बरं रस्ता. रस्ता ब्लॉक आहे इथून. आता खाली उतरणे आम्हाला. चाल इकडून. मित्रांनो, इथे करवंद बी नाही भेटू राहिले खायला.
वनस्पती भरपूर ना.
वनस्पती वनस्पती. येऊ ते कोणतं चालू राहतं ते वाईल्ड वेअर्स बोर काय म्हणते त्याला हे? जंगलामध्ये कुदतं ते माणूस.
वॉटरफॉल वॉटरफॉल
नाही, ते जंगलामध्ये कुदत नाही ते माणूस.
स्पायडरमॅन फोर एक्स फोर आहे ना.
चला, आता खाली गेल्यावर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट.
काहीच दिसून राहिलं रे आपल्याला इथून.
नाही.
खाली जायचा रस्ता मार्ग आहे कुठून मग असा?
मार्ग.
हा, येऊ इथूनच ते मार्ग.
पण ते जरा
खडतर आहे जरा.
हम्म हम्म, मार्ग येतो ना तो तो ढसाईल बी ना.
बरोबर का? हम्म.
पाण्यानं वाहू वाईल बी दुसऱ्या मध्ये.
फक्त दमानं चाल. ये बा मित्रांनो, इथपर्यंत पोहोचलो आम्ही. रेग्युलरचीच भाषा वापरणं पडेल रे, इतकी शुद्ध काही बोलता येत नाही आपल्याला. पॉज करतो व्हिडिओ. हां, ये पाय चालाचा मला दाखव तू कमीत कमी, का तुला दाखवू मी? सांग.
व्हिडिओ.
मित्रांनो, आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. ते इंद्रगडी मातेचं मंदिर आणि इकडं जोगेश्वरी मातेचं मंदिर वर.
जरा रस्ता खराब असल्यामुळे येताना काळजी घ्या घ्यावी.
हा, बरोबर.
चला, भेटू पुढं.
खाली उतरलो का? पाय बरं. चला आता दाखवू आता. बस नाही, चालू राहू दे त्याला थोडं. त्याला डिलीट करून टाकतो नंतर युट्यूबला टाकल्यावर. क्वालिटी पहा मित्रांनो, पुरं घनदाट जंगल दाखव.